छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात बुरख्या आडून लोकशाहीशी खेळ चालणार नाही. आमचे आदरणीय नेते आशिष भाऊ शेलार यांनी आज पुराव्यांसकट सगळं सत्य जनतेच्या समोर आणलंय आणि आता आम्हालाच खात्री होत चालली आहे की मतचोरी म्हणत गळा काढणारे स्वतः वोट जिहादचे सूत्रधार तर नाहीयेत ना. केवळ 31 विधानसभा मतदारसंघात मुस्लिम दुबार मतदारांची संख्या 2,25,791 इतकी आढळली आहे. आता उदाहरणं पहा. कर्जत जामखेड रोहित पवार जिंकले फक्त 1243 मतांनी, पण दुबार मुस्लिम मतदार 5532. मग रोहित पवार राजीनामा देणार आहेत का? साकोलीत नाना पटोले फक्त 208 मतांनी जिंकले आणि तिथे दुबार मुस्लिम मतदार 477 आहेत. मग वोट चोरी कोणी केली हो? मुंब्रा विधानसभा जितेंद्र आव्हाडांच्या मतदारसंघात तब्बल 30,601 दुबार मत आहेत. वांद्रे पूर्व वरुण सरदेसाई जिंकले 11,365 मतांनी जिंकले, पण तिथे 13,313 दुबार मुस्लिम मत आहेत. अमीन पटेल, अस्लम शेख, अमित देशमुख ज्या मतदारसंघातून जिंकले त्या सगळ्या ठिकाणी एकाच फोटोवर वेगवेगळी नावं, एकाच नावाने वेगळे पत्ते, ओळखपत्र, अगदी लिंग बदलपर्यंत मजल मारत मतदार वाढवले.